नमस्कार, तर मी तुमच्यासाठी पोलीस शिपाई भरती चंद्रपूर या जिल्ह्यात प्रसिद्धीपत्र घेऊन आलोय. त्यामध्ये आपण बघूया की एकूण एकशे शेहेचाळीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये पण एक महत्त्वाची गोष्ट की फॉर्म भरताना व्यवस्थित लक्षात घेऊनच भरा की कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत, त्यामध्ये आपल्या प्रवर्गासाठी जागा आहेत की नाही. पण ते पण त्यामध्ये पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ते पदे जी भरली जाणार आहेत ते खरेच पोलीस शिपाई या पदासाठी आहेत की पो बँड्समॅनसाठी आहेत. तर इथे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बँड्समॅन या पदासाठी एकूण नऊ जागा दिलेल्या आहेत. ते कोणासाठी आहेत काय ते पण आपण पाहूया इथे. तर फॉर्म भरताना चुकून फॉर्म भरू नका, फॉर्ममध्ये चुका करू नका. तर पोलीस शिपाई या पदासाठी आणि बँड्समॅन नऊ अशी एकूण एकशे शेहेचाळीस पदे इथे भरले जाणार आहेत चंद्रपूर येथून. तर आपण बघूया अनुसूचित जातीसाठी एकूण तीस जागा आहेत. तर जी मी तुम्हाला एक गोष्ट सांगावी म्हणतोय की चंद्र एक इथे नो नोट दिलेली आहे, जे बँड्समॅन जी पदे नऊ भरली जाणार आहेत ते खुल्या प्रवर्गातून भरली जाणार आहेत. तर खुल्या प्रवर्गाने लक्षात ठेवायचंय की जी बँड्समॅनची नऊ पदे आहेत ते खुल्या प्रवर्गातून भरले जाणार आहेत, यामध्ये कोणत्याच मागासवर्गीय प्रवर्गाचा समावेश नाहीये. हा, तर आपण इथे बघूया पोलीस शिपाई या पदासाठी पोलीस शिपाई या पदासाठी अनुसूचित जातीसाठी एकूण तीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी सहा, तर महिलांसाठी नऊ, खेळाडूंसाठी दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक पाच, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दल दोन अशा एकूण तीस जागा अनुसूचित जातीसाठी पोलीस शिपाई या पदासाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर बघूया अनुसूचित जमातीसाठी एकूण अठरा जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पाच, महिलांसाठी पाच, खेळाडूसाठी एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य असेल तर एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण अठरा जागा अनुसूचित जमातीसाठी भरल्या जाणार आहेत. तर विजा अ या प्रवर्गाने आणि भ ज क या प्रवर्गाने गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला इथे एक पण जागा नाहीये या जिल्ह्यामध्ये. तर भ ज ब साठी एक जागा आहे, ते पण सर्वसाधारणसाठी आहे. भ ज ड साठी एकूण तीन जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी एक अशा एकूण भ ज ड साठी तीन जागा आहेत. तर वि मा प्र या प्रवर्गाचे एकच जागा आहे.
आपण त्यानंतर बघूया ई मा व साठी इतर मागासवर्गीय वर्गामध्ये एकूण किती जागा आहेत. आपण ते चंद्रपूरच पाहतोय. पोलीस शिपाई या पदासाठी ई मा व साठी एकूण पंचेचाळीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी चौदा, महिलांसाठी तसेच चौदा जागा आहेत. खेळाडू प्रकल्पग्रस्त दोन दोन जागा आहेत. भूकंपग्रस्तसाठी एक, माजी सैनिक सात, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य असेल तर एक, गृहरक्षक दल एक अशा एक सॉरी गृहरक्षक दल दोन अशा एकूण पंचेचाळीस जागा आहेत ई माव साठी. तर आपण त्याच्याच पुढे पाहूया की एस सी बी सी साठी एकूण वीस जागा आहेत. वीस जागेमध्ये सर्वसाधारणसाठी सहा, महिलांसाठी सहा, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त असेल तर एक, माजी सैनिकसाठी तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दल एक अशा एकूण एस सी बी सी साठी वीस जागा आहेत. तर आपण पाहूया ई डब्ल्यू एस साठी. ई डब्ल्यू एस साठी एकूण एकोणवीस जागा आहेत. एकोणीस जागेमध्ये सर्वसाधारणसाठी पाच, महिलांसाठी सहा, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण एकोणीस जागा ई डब्ल्यू एस साठी आहेत. तर खुल्या प्रवर्गासाठी पोलीस शिपाई या पदासाठी एक पण जागा नाहीये. तर खुल्या प्रवर्गासाठी येथे बँड्समॅन या पदासाठी एकूण नऊ जागा आहेत आणि अनाथ असेल तर एक जागा आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बँड्समॅनसाठी खुल्या प्रवर्गासाठी एकूण नऊ जागा आहेत. तर फॉर्म भरताना व्यवस्थित भरा, चुका नका करू. पुन्हा एकदा सांगतोय मी, संधी आलेली आहे, पुन्हा एकदा त्याचं सोनं करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.